तालुक्यातील नायगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना रविवारी सकाळी घडली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनेच पत्नीचा विळ्याने गळा चिरून खून केल्याची घटना घडली आहे. व्यसनी पतीच्या या कृत्यामुळे नायगाव परिसरात संतापाचे वातावरण असून त्या नराधमास MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील नायगाव येथे मयत गंगूबाई बोडके या पती पांडुरंग बोडके आणि मुलगा आदित्य बोडके यांच्यासोबत राहत होत्या. त्यांना तीन अपत्य असून मोठ्या मुलीचा विवाह होऊन ती सासरी राहते. 3 महिन्यापूर्वी दोघे पती पत्नी मुलांसह नायगाव येथे शिंदेपाशी रोडवरील वैभव घोलप यांच्या घरात राहणस होते. पती भगवान याला दारू व गांजाचे व्यसन असल्याने तो नेहमी नशेत राहून चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीला मारहाण करायचा. त्यामुळे रविवारी रोजी त्याने आपली पत्नी गंगूबाईच्या चारित्र्यावर संशय घेऊन भांडण केले. त्यात त्याने लोखंडी धारदार विळ्याने गळ्याजवळ, हाताजवळ, पाठीवर वार करत ठार केले. याबाबत गंगूबाईचे भाऊ जनार्दन पानसरे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद नोंदविली असून तात्काळ तेथील पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे, हवालदार लक्ष्मण बदादे, रामचंद्र भवर, प्रवीण मासोळे, नितीन सांगळे तातडीने घटनास्थळी हजर झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतले. याबाबत पती भगवान यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून याबाबत माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी माधव पंडित यांनीही घटनास्थळी भेट दिली व या गुन्ह्याचा तपास MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांच्याकडे देण्यात आले. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.